नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आलेला आहे कोंबड्यांसाठी, तलंगी कोंबड्यांसाठी गिराईक. तर जसं म्हटल्याप्रमाणे कोंबड्या मला विकायच्या नव्हत्या, पण 4 दिवसापासून ह्या ताई मला कंटिन्यू कॉल करत होत्या आणि यांना काही करून कोंबड्या पाहिजे होत्या. यांनी खूप शोध घेतला आणि अगदी माझ्या घराच्या खूप जवळ राहतात आणि खूप फोन करून त्यांनी माझा नंबर कोणाकडनं तरी घेतला आणि खूप वेळा मला 4-5 वेळा फोन केला आणि मी त्यांना नाही म्हटलं तरी देखील त्यांनी हिंमत हरली नाही आहे, कारण त्यांना कोंबड्या पाहिजेच होत्या. आणि त्यांना सपोर्ट म्हणून त्यांचे मिस्टर देखील होते, कारण खूपच चांगली गोष्ट आहे की खूप मिळून मिसळून हे संसार करतात, कारण ते जॉब करतात आणि त्या घरी शेती सांभाळतात. अगदी ह्या ताई ज्या आहे तर खूप जास्त म्हणजे कामाच्या बाबतीमध्ये खूप जास्तच मी त्यांना स्वतः बघितलेलं आहे. ट्रॅक्टर वगैरे चालवतात, औषध आहे ते देखील हे स्वतःच मारत असतात. बागाला फवारे वगैरे मारायचं म्हटलं तरी ह्या ताई एकट्याच मारत, मी त्यांना ट्रॅक्टरवरती, अगदी छोटा ट्रॅक्टर आहे तर ह्या खूप वेळा मी यांना जाताना बघितलेल्या आहे. तर माझ्यासाठी ह्या खूप लक्षात राहणाऱ्या होत्या, कारण खूप वेळा बघितल्यानंतर आणि किंवा एकदा बघितलं गावाकडे शक्यतो महिला ज्या आहेत हे काम खूप कमी करतात. तर नवरा जेव्हा कामावर जातो तेव्हा खूप चांगल्या पद्धतीने या घरचं सगळं हँडल करतात. आणि यांचं जे कोंबड्या घेण्याची आतुरता होती ती मी बघितल्यानंतर मला माझ्या सासूबाईच म्हटलं की नाही त्यांना देऊन टाक म्हणून, कारण खूप वेळा मागितलेल्या आहेत आणि घराच्या जवळच्या आहेत. तरी त्यांचं जे आहे तर त्यांना अंड्यालाच कोंबड्या पाहिजे होत्या, कारण त्यांनी जे आहे तर त्यांचे मिस्टर जे आहे तर शिर्डीमध्ये तिथे जॉब करतात हॉस्पिटलमध्ये आणि आता 8 रुपयांनी अंडं जे आहे तर हे डेली विकत असतात. उन्हाळा असो, हिवाळा असो, कुठलाही सीझन असो, तर त्यांना डेलीचे अंडे लागतात. 5-6 जे अंडे असतात, जेवढे साचतील तेवढे अंडे तर तिथे शिर्डीमध्येच जातात. तर त्यामुळे त्यांना खूप चांगल्या पद्धतीने जे आहेत अंड्यांमध्ये जरी रोजचे 10-10 अंडे जरी म्हटलं तरी चांगल्या पद्धतीने त्यांना प्रॉफिट इथे मिळत होतं. म्हणून त्यांनी माझ्याकडे आणखीन 10 कोंबड्या ज्या आहेत ते मागितल्या होत्या आणि त्यांच्या घरच्या देखील काही कोंबड्या आहेत. तर त्यांना बहुतेक 20 एक अंड्यांचं टार्गेट असणार आहे आणि त्यांची खूप रिक्वेस्ट होती आणि कोणी देखील पुढं जात असलं ना तरी चांगलीच गोष्ट आहे. जरी मला अंड्यांसाठी कोंबड्या ठेवायच्या होत्या, पण त्यांची जी बोलण्याची जी हे होते की नाही मला पाहिजेच आहे, काही करून मला देता का, आणि एक नाही तर 3 चक्कर त्यांचे माझ्या घरी झालेले होते. फोन व्यतिरिक्त त्यांनी स्वतः चक्कर देखील माझ्या घरी मारलेले होते आणि खूप वेळा मला म्हटल्या होत्या की नाही मला द्याच म्हणून काही पण करून. आणि एक महिला जेव्हा काहीतरी करण्याचा प्रयत्न करते ना तर मिस्टर जर त्यांचे जॉबच करतात पण घरी सगळं हे बघतात, तर हे बघून आणि हे ऐकून देखील मला खूप चांगलं वाटलं की महिलांचं देखील आकर्षक चालू आहे, आकर्षण आहे बिझनेसकडे. अगदी काम बघून, शेतातलं काम बघून, मुलं बघून आणि अशा पद्धतीने अगदी 10-20 कोंबड्या ज्या आहेत तर त्या करून देखील त्या अगदी बाहेर मार्केटिंग करतात. तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि मी त्यांना लगेचच हो म्हटले नाही आहे, तर जेव्हा आमच्या अक्का ज्या आहेत हो म्हटल्या तर त्यानुसार आम्ही त्यांना हा म्हटलेलो आहे. तर अशा पद्धतीने आम्ही दोघींनी मिळून कोंबड्या पकडण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे आणि मी देखील ते 4-5 कोंबड्या पकडून दिलेल्या आहेत आणि ती कोंबडा देखील मी पकडलेला आहे, कारण त्यांना 2 कोंबडे पाहिजे होते आणि बाकीच्या ज्या आहेत तर हे त्यांना कोंबड्या पाहिजे होत्या. तर अशा पद्धतीने बाहेर आतमधल्या ज्या कोंबड्या आहेत आम्ही दरवाजा बंद करून घेतला साईडचा आणि मग मी त्यांना मी कोंबडे पकडून दिले. तर आर्यनची मला खूप जास्त मदत झालेली आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे दोन्ही मुलं देखील आलेले होते आणि त्यांनी देखील ते कोंबड्या पकडून त्यांच्या घरी घेऊन गेले. तशा पद्धतीने खरं तर मेहनत करणाऱ्या लोकांची आपल्याला खूप आपल्या राज्याला म्हणा, देशाला म्हणा खूप जास्त गरज आहे आणि खरं सगळ्यांनी तर काम केलं पाहिजे. तुम्ही बघितलं आहे की अगदी एक महिला देखील मार्केटिंगसाठी अगदी मला 4 फोन करते आणि ही महिला आहे म्हणून नाही म्हणते मी, कारण घरी बसणाऱ्या ज्या महिला आहेत की खूप काही काही ज्या बायका असतात की पैसे नाही म्हणून खूप रडगाणं असतं त्यांचंवालं, काही काम करायचं नाही आहे आणि बरोबरी दुसऱ्यांची करायची असते आणि हे पाहिजे ते पाहिजे. तर घरात बसून जर तुम्हाला काही पाहिजे असेल तर ते तुम्हाला मिळणार नाही आहे आणि जर तुम्हाला जे मिळतं आहे तर त्याच्यातच तुम्ही समाधानी राहा, कारण तुम्हाला काही काम करायचं नाही. खूप आहेत अशा बायका की त्यांना काम करायचं नाही आहे पण बरोबरी मात्र दुसऱ्यांची करायची असते. तर असं अजिबात होणार नाही आहे, कारण मला ही गोष्ट समजलेली आहे की काम केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. तर काम करावंच लागणार आहे आपल्यासाठी, मुलांसाठी हे काम आपल्यालाच करावं लागणार आहे. तर प्रत्येक महिलांनी समजून घेण्याची गोष्ट आहे की तर शेती असून देखील अगदी ह्या ताईंची जी आहे तर अगदी शेती आहे, गाया आहे, बाहेरचं देखील बघत आहेत आणि त्यांचे जे सासू सासरे आहेत ते देखील आहेत आणि ते घरातलं जे आहे तर घरी राहतात आणि ह्या बाहेर शेती बघतायत. अगदी वाट्याने जमीनसुद्धा करायला घेतलेली आहे. तर खूप शिकण्यासारखं आहे आणि महिलांकडून खरं तर बऱ्याचशा महिला आहे की त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे, पण आपण काय घेतो हे खूप महत्त्वाचं आहे. खूप जणांसाठी पैसा खूप महत्त्वाचा असतो. खूप जणांकडे देवाने खूप पैसा दिलेला आहे पण बुद्धी दिलेली नाही आहे की त्याचा वापर कसा करायचा. तर पैसा कमी येत असो पण त्याचा वापर व्यवस्थित झाला पाहिजे. आणि टार्गेट आहे की मुलांचं शिक्षण तुम्ही चांगलं करा. जेव्हा तुम्ही मुलांचं शिक्षण चांगलं करणार आहात ना तर तुमचे मुलं तुमच्यासाठी चांगली प्रगतिशील आणि प्रगतवान होणार आहे. मुलांचं शिक्षण आणि खरं तर आपले जे आईवडील असतात किंवा आपले जे सासू-सासरे असतात यांचा सांभाळ हे टार्गेट जे आहे तर हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर डिपेंड आहे की तुम्ही कसे वागता आहेत यामध्ये. आत्ताच्या जनरेशनमध्ये सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या खूप गोष्टी विस्कटलेल्या आहेत आणि ह्या खरं तर आपल्या जे महिला असतात 25 ते 35-40 वर्षामधल्या ज्या आपण गृहिणी आहोत तर यांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे की आपण फॅमिलीमध्ये ॲडजस्ट होऊन आपण बाहेर देखील ॲडजस्ट झालो पाहिजे. अगदी 10 ते 5मध्ये ज्या महिला जॉब करतात ना तर त्या नोकरीवाल्या असतात, चांगले कपडे घालून जातात, म्हणजे खूप मोठी पराक्रम आहे असं आपल्याला वाटत आहे, पण असं नाही आहे. घरी राहून जरी तुम्ही काम करत असाल, 2 पैसे मिळवत असाल ना तरी खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी खेड्यातल्या महिलांसाठी तर आवर्जून सांगणार आहे की तुम्ही कुक्कुटपालनामध्ये अगदी इंटरेस्ट करा. आणि नॉनव्हेज खाणारे खूप लोकं आहेत की तुम्ही इथे एकदा तरी इन्व्हेस्ट करून बघा. अगदी थोडा आता यांनी माझ्याकडनं ज्या कोंबड्या नेलेल्या आहेत अगदी 10 कोंबड्या नेलेल्या आहेत. तर टोटल जे आहे तर पूर्ण 250 रुपये किलोनी जरी म्हटलं तर 1-1 किलोची जी कोंबडी आहे ती पूर्ण आम्ही इथे पकडलेली आहे. जराशी वरती ग्रॅम देखील आम्ही पकडलेली आहे आणि 2 कोंबड्या आहेत. तर पूर्ण जे आहे तर 3500 रुपये जे आहे तर ते इथे मी ते घेतलेले आहेत. मला पैसे घेण्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता, कारण मला सेलिंग ही करायचीच नव्हती. मला खूप बिझनेस हा मला अंड्यांसाठीच करायचा होता. पण एखाद्याची जी इच्छाशक्ती बघून खूप आनंद वाटतो आणि महिलांनी असेच पुढे जावे. ह्या व्हिडिओमधून खूप सगळ्या गृहिणींना काहीतरी शिकण्यासारखं मिळणार आहे की या ताई तुम्ही बघू शकता मिस्टरांच्या बरोबरीने काम करतायत, मुलं देखील त्यांच्याबरोबर आहेत आणि अशा पद्धतीने सगळ्यांनी मिळून जर काम केलं ना तर आपल्याला पुढे जाण्यास कोणीच थांबवू शकत नाही. आपले अगदी प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. वजन काटा करून दिलेला आहे मी. अशा पद्धतीने इथे व्हिडिओ मी आता संपवते आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत टाटा, बाय बाय.